नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. दररोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. आता पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. कराड शहर पोलीस ठाणे आयोजित शांतता समितीची बैठक पार पडली. दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी अर्बन बँकेच्या शताब्दी सभागृहामध्ये satara police दल कराड शहर पोलीस ठाणे आयोजित शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती. बैठकीमध्ये प्रशासनाच्या वतीने प्रांत अधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार विजय पवार, उपविभागीय police अधिकारी अमोल ठाकूर, कराड शहर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक के एन पाटील, तालुका police ठाण्याचे police निरीक्षक महेंद्र जगताप, कराड शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक police निरीक्षक वरुटे, सहाय्यक police निरीक्षक अमित बाबर, तळबीड police ठाण्याचे अधिकारी, कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक खंदारे, तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी शिवराज मोरे, सौरभ पाटील तात्या, आप्पासाहेब गायकवाड, हाजी फारुखभाई पटवेकर, हाजी अल्ताफभाई शिकलगार, मजहर कागदी, इसाक सवार, हाजी बरकत पटवेकर, अमित कटापुरे, हारून पठाण यांच्यासह विविध पार्टीतील महिला पदाधिकाऱ्यांसह सर्व धर्मातील नागरिक बंधू भगिनींच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यामध्ये अनेक विषयांवर प्रशासन व नागरिकांमध्ये सकारात्मक चर्चा देखील झाली. यावेळी बोलताना शिवराज मोरे म्हणाले की कराड शहरामध्ये गेली अनेक वर्षे हिंदू मुस्लिम बांधव सलोख्याने राहतात व एकमेकांचे सण अगदी उत्साहाने साजरे करतात. यावेळी दैनिक पुढारीचे अकबर शेख यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून प्रशासनासमोर काही सूचना मांडल्या. यावेळी सौरभ तात्या पाटील म्हणाले की कराड शहर हे आपली एक ऐतिहासिक ओळख निर्माण करणारे शहर असून येथील नागरिक गुण्यागोविंदाने राहतात. बाहेरील व्यक्तीने येथे येऊन आम्हा शिकवण्याचा प्रयत्न करू नये. यावेळेस मजहर कागदी यांनी उद्याच्या मोर्चास प्रशासनाने परवानगी नाकारल्याबद्दल प्रशासनाचे आभार मानले. यावेळी बोलताना हाजी फारुखभाई पटवेकर म्हणाले, बाहेरील कोणीतरी येऊन कराड शहरातील वातावरण बिघडवण्याचे काम करू नये. यापूर्वी देखील स्वर्गीय शरीफ मुल्लासारख्या चारित्र्यसंपन्न व्यक्तीस जिहादी आणि आतंकवादी म्हणण्याचा प्रयत्न केला गेला. शेवटी सत्य हे लोकांसमोर आलेच आहे. maharashtra त सत्ता तुमचीच आहे, गृहमंत्री तुमचीच आहेत, police प्रशासनही तुमचेच आहे. सर्व काही तुमच्या हातात असताना देखील तुम्ही कराड शहरात येऊन वातावरण बिघडवण्याचे काम कसे काय करू शकता? कराड शहर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असून बाहेरील कोणीतरी सोम्या गोम्याने येऊन भडकाऊ भाषणे करून कराड शहरातील वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही कदापि हे होऊ देणार नाही. तसेच बकरीद ईदचे शासनाचे सर्व आदेश मुस्लिम बांधव पाळतील पाळतील याची आम्ही ग्वाही देतो. यावेळी हाजी अल्ताफभाई शिकलगार यांनी police अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढून police अधिकाऱ्यांपेक्षा अधिकाऱ्यांच्या हाताखाली काम करणारे police कर्मचारी हे वेगळ्याच आविर्भावात असल्याची जाणीव उपस्थित police अधिकाऱ्यांना करून दिली व यामध्ये सुधारणा करण्याची विनंती केली. यावेळी डीवायएसपी अमोल ठाकूर म्हणाले की कराडचे पोलिसिंग खुर्चीवर किंवा केबिनमध्ये बसून होत नाही, तर पोलिसांनी police स्टेशनला न बसता नागरिकांमध्ये मिसळायला हवे.
इथून पुढे नागरिकांना पोलिसांच्या दारात न जाता police तुमच्या दारी येतील अशी ग्वाही देखील दिली. सोशल मीडियामधील फेसबुक अकाउंट हॅक होण्यासारखे प्रकार घडू लागल्याने कराडला लवकरच सायबर सेल युनिट कराडच्या डीवायएसपी ऑफिसला सुरू करणार असल्याची माहिती दिली. तसेच इथून पुढे पारंपरिक वाद्यांना सपोर्ट करू, पारंपरिक वाद्यांवर गुन्हे दाखल होणार नाहीत याची काळजी घेऊ. तसेच खंडित झालेला गणराया अवॉर्ड यंदाच्या वर्षापासून पुन्हा सुरू करू. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कराडमध्ये कोठेही गालबोट लागले नाही, त्याबद्दल कराडकरांचे कौतुक देखील त्यांनी यावेळी केले. प्रांत अधिकारी अतुल मेहत्रे यांनी इथून पुढे शांतता समितीच्या बैठका सातत्याने घेऊन विविध विषयांवर चर्चा घडवण्याची ग्वाही दिली. कराडचे मुख्याधिकारी खंदारे यांनी येऊ घातलेल्या बकरी ईद विषयी स्वच्छतेच्या बाबतीत नागरिकांना सूचना करून आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संपर्क करण्याचे आवाहन केले. यावेळेस कराड तालुका police ठाण्याचे महेंद्र जगताप यांनी आभार मानले.